पाऊस पडतोय म्हणून आडोशाला थांबलेलो आहे. बराच वेळ झाला, पण छत्री घेऊन आलो नाही म्हणून मी माझ्यावर अजिबात रागावलेलो नाहीये, कारण छत्री न आणल्यामुळे, इथं उभं राहिल्यामुळे एक नवीन अँगल, एक नवीन सिच्युएशन, एक नवीन एक्सपेरिमेंट करायला मिळतो आहे. नाही तर अशी संधी कधी मिळाली असती. त्यामुळे त्यामुळे मी माझ्यावर अजिबात रागावलेलो नाहीये. या संधीचा मी पुरेपूर फायदा करून घेत आहे. My God. फारच छान संधी मिळालेली आहे. आणि Dolby on Dolby on portrait मोडमध्ये ट्राय करतो आहे. आता बघू हे कसं ऑडिओ प्रोसेसिंग करता येते. पावसाचा आवाज आहे, इकडनं रिक्षा गेलेली आहे, वर पत्र आहे, पत्र्यावर पावसा पाऊस पडतो आहे, त्याचे आवाज मला तर इथेही ऐकू येत आहेत. ते बघा, आता एक मोटरसायकल गेली, इकडे एक कार पण उभी आहे, है ना. तर अशी एक वेगळी सिच्युएशन आहे की जी जी मी छत्री घेऊन आलो असतो तर मला कधीही मिळाली नसती. वा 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 वा. आता डोल्बी ऑनच्या ऑडिओ प्रोसेसिंगची परीक्षा आहे. हा, आणि मी हा एक्सटर्नल माईक लावलेला आहे बरं का, अमेझॉन बेसिकचा, अमेझॉन बेसिक्सचा एक्सटर्नल माईक लावलेला आहे.